म्हसवडकरांनो, तयार राहा. आता कपडे खरेदी करण्यासाठी सातारा, सोलापूर, पुणे, पंढरपूरला जायची गरज नाही. तुम्ही पाठीमागं बघताय, भव्य अफाट मोठं ठोंबरे टेक्स्टाईल नावानं शोरूम उभं राहिलंय. चला बघूया काय काय आहे. या.
इथं मिळणार आहे जेंट्स, लेडीज, किड्स सर्वांचे फॅशन कलेक्शन आणि नवरदेवासाठी तर डोक्यापासून पायापर्यंत स्पेशल कलेक्शन. शर्ट घेतला तर पॅन्ट सोडणार नाही, साडी घेतली तर ड्रेस मटेरियल हसत हसत मिळणार. होजियरी तर भरपूर. जेंट्स, लेडीज, किड्स सगळ्यांचा ठसका एकाच ठिकाणी. फसवणूक झिरो आणि विश्वास 100%. एकदा आला तर परत तुम्ही नक्कीच येणार, नाहीतर कपड्यांना दोष द्यायचा. उद्घाटनाला खास उपस्थिती असणार आहे ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरे भाऊ आणि त्यांच्यासोबतच महाराष्ट्राचा बुलंद आवाज, दमदार आमदार गोपीचंद पडळकर आणि यांच्यासोबत बरेच मंडळी येणार आहेत. तर हा पत्ता लक्षात ठेवा, सातारा पंढरपूर रोड, माळशिरस चौक, म्हसवड. संपर्क आहे 9421176161 या नंबरवर फोन लावला तर अमोल ईश्वर ठोंबरे यांनाच लागणार, जे या भव्य दिव्य शोरूमचे सर्वेसर्वा आहेत. गावागावात चर्चा सुरू आहे, ठोंबरे टेक्स्टाईल मध्ये कपडे घेतले तर लग्न ठरायला वेळ लागत नाही म्हणे.